नमस्कार शेतकरी मित्रांनो, me active farmer आणि माझ्या शेतीविषयक चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला अवघ्या पंचेचाळीस दिवसामध्ये सहा लाखापर्यंतचं उत्पादन प्रति एकरातून येणार आहे आणि तुम्ही पंचेचाळीस दिवसामध्ये शंभर टक्के लखपती झाल्याशिवाय राहणार नाही. तर असं कोणतं पीक आहे हे संपूर्ण जाणून घेण्यासाठी माझा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि आज जर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर मला सबस्क्राईब करायचं आहे, इतर गरजवंत शेतकऱ्यांना शेअर करायचं आहे, आवडलं तर लाईक करायला मात्र विसरायचं नाही. तर शेतकरी मित्रांनो, पंचेचाळीस दिवसामध्ये लखपती आणि जवळजवळ सहा लाखापर्यंतचं उत्पादन कसं येणार आहे? तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला करायची आहे कांदा रोपवाटिका. एका एकरमध्ये जर तुम्ही कांदा रोपवाटिका केली तर येत्या काळामध्ये सरासरी बाजारभावाने जरी तुमचं रोप विक्री झालं तरी तुम्हाला प्रति एकर सहा लाखापर्यंत उत्पन्न त्यातून मिळणार आहे. आता ते कसं? तर शेतकरी मित्रांनो, प्रति सहा गुंठ्यामध्ये आपण टाकतो चार किलो बियाणं. जर तुम्ही चाळीस गुंठ्याचा विचार केला तर तुम्हाला अठ्ठावीस किलो आणि सरासरी तीस किलोपर्यंत, म्हणजे प्रति एकर तुम्हाला अठ्ठावीस ते तीस किलो बियाणं हे रोपवाटिका तयार करण्यासाठी प्रति एकर पेरायचं आहे. आता इतकं रोप विकलं कसं जाणार? गेल्या काळामध्ये जो दुष्काळ होता त्याच्यामुळे घरचं बियाणं कमी तयार झालेलं आहे. प्रत्येक शेतकऱ्याला मार्केटमधून बियाणं खरेदी करावं लागणार आहे. तर तुम्ही वेळीच ते बियाणं खरेदी केलं पाहिजे आणि आपल्या एक एकरमध्ये कमीत कमी रोपवाटिका तयार करायची आहे. आता याचं गणित कसं जुळवायचं? तर शेतकरी मित्रांनो, प्रति दोन किलो बियाणं प्रति एक एकर पुनर्लागवडीसाठी चाळीस कॅरेटची गरज असते आणि ते ह्या दोन किलो रोपवाटिकेतून तयार होत असतात. जर तुम्ही चांगल्या प्रकारचं नियोजन व्यवस्थापन जर केलं असेल, या नियोजन व्यवस्थापनासाठी मला नक्की सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. मी येत्या काळामध्ये तुम्हाला या कांदा रोपवाटिकेबद्दलचे संपूर्ण नियोजन घेऊन येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्या लक्षात आलंच असेल की असं जर तीस किलो बियाणं आपण जर प्रति एकर पेरलं तर आपल्याला सहाशे कॅरेट तयार होणार आहे आणि एका कॅरेटचा मिनिमम एक हजार रुपये कॅरेट इतका बाजारभाव मिळतो. आता विदर्भामध्ये साधारणपणे वजनावर विकलं जातं ते ठीक आहे, पण आपल्याकडे जे आहे ते कॅरेटवर विकलं जातं आणि प्रति कॅरेट एक हजार रुपयाचा भाव मिळतो. आणि पुनर्लागवड जर करायची ठरली तर चाळीस गुंठ्याला चाळीस कॅरेट गरजेचे असतात. तर साधारणपणे आपण मरझर असेल, रोगाचा अटॅक असेल तर या सगळं नियोजन करून आपल्याला प्रति एकर सहाशे कॅरेट हे मिळणारच. तर हे जर कॅरेट मिळाले तर मात्र आपल्याला त्यामधून सहा लाख रुपये उत्पादन अवघ्या पंचेचाळीस दिवसामध्ये निघणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही कांदा रोपवाटिकेचा त्यानंतर रोप विक्रीचा जर तुम्ही विचार करत असाल तर नक्की तुम्ही पंचेचाळीस दिवसात लखपती होणार आहे याची मला खात्री आहे.
कांदा रोपवाटिका असेल, कांदा पिकाचं नियोजन व्यवस्थापन असेल, हे जर तुम्हाला संपूर्ण जाणून घ्यायचं असेल, कांदा पिकामध्ये जर तुम्ही नवीन शेतकरी असाल तर तुम्ही एकदम योग्य चॅनल बघताय आणि तुम्ही मला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. येत्या काळामध्ये डिटेल्समध्ये मी तुम्हाला कांदा पिकाचं आणि रोपवाटिकेचं नियोजन घेऊन येणार आहे. तत्पूर्वी शेतकरी मित्रांनो, तुम्ही माझा व्हिडिओ कुठून बघत आहात, कोणता तालुका जिल्हा आहे ते नक्की कमेंट करायचं आहे. आणि आज जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर मला सबस्क्राईब करायचं आहे. इतर गरजवंत जे शेतकरी आहेत त्यांना शेअर करायचं आहे. आवडलं तर लाईक करायला मात्र विसरायचं नाही. चला भेटूया अशाच माहितीपूर्ण, महत्त्वपूर्ण आणि नाविन्यपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.